रामकृष्ण हरी. आपल्या संस्थेचा विद्यार्थी कुमार गणेश संदीप खाडे याच्या वाढदिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना पाणीपुरी देण्यात आलेली आहे. त्याला वाढदिवसाच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम तो त्याचा परिचय करून देणार आपल्याला. गणेश, परिचय.
Ramakrishna Hari. Good evening, sir. First of all, thank you for listening my introduction. Myself, my name is Ganesh Sandeep Khade. I am from Lohegaon, Pune. My family members four. I am thirteen years old. I live in Shri Shankar Math Ashram संचलित वैकुंठवासी हरिभक्त पारायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची. I students of Sadguru Bhagwan Baba Vidyalaya Kelgaon Road Alandi Devachi. I want to be a police. My hobby is kabaddi. My best friend is Soham. My mother's tongue is Marathi. I am very hardworking. Thank you for listening my introduction. Ramakrishna.
गणेशच्या वाढदिवसानिमित्त अ, सर्व विद्यार्थ्यांना पाणीपुरीचं अ, एक अ, मेजवानी पार्टी आहे. गणेशची आई आहे या ठिकाणी, गणेशचे वडील आलेले आहेत, गणेशचा भाऊ आलेला आहे. काय नाव त्याचं रे गणेश?
गौरव.
गौरव आलेला आहे गण गणेशच्या वाढदिवसाला. गणेशचे बाबा, गणेशचे काका आलेले आहेत सोबत. आणि आता सर्व मुलांना पाणीपुरी देण्यात येत आहे. चला घ्या रे वाढायला. छान आणि सुंदरसा केक मुलांनी गणेशसाठी आणलेला आहे.
चला, सगळ्यांना वाढून झालं का रे? आले ना सगळ्यांना? चला, किती किती पुऱ्या आहेत आता? प्रत्येकाला वीस वीस पुऱ्या मिळाल्या. पुन्हा लागल्या तर पुन्हा मिळणार आहेत. ज्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या. चला करा. वदानी कवर पुरी खाल्ली काय? गणेश खाडे हा विद्यार्थी आपल्याकडे संस्थेत आहे आणि अत्यंत सामान्य परिस्थितीमधून तो या ठिकाणी शिक्षण घेत आहे. त्याची आई, त्याचे वडील या ठिकाणी कष्ट करून त्याला शिकवत आहेत, पण त्यांना वाटतं की आपल्याही मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी मुलांना द्यावं म्हणून त्यांनी सर्व मुलांकरता ही पाणीपुरीची पार्टी मुलांना दिलेली आहे. तर सर्व मुलांच्या वतीने, संस्थेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. एक सामाजिक उपक्रम करण्याची भावना त्यांच्या मनामध्ये आली आणि सर्व मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद या निमित्ताने बघायला आपल्याला भेटतोय, जे की आपल्याला कधीतरी प्रत्येकालाच एक वेगळी चव घ्यावी वाटत असते, खावं वाटत असतं. तो सर्वांचा आवडीचा पदार्थ त्यांनी मुलांकरता केलेला आहे. तर त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. असंच त्यांना त्यांच्या हातून माऊलींची सेवा घडावी आणि त्यांच्या आयुष्यात गणेशच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गणेशला देखील त्याच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर लाभावं आणि माऊली चरणी, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या चरणी, अखिल कोट ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या चरणी आपण सर्वजण प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. महाराज संत अन्नदाता. धन्यवाद. रामकृष्ण.